केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं ते लग्न. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि तो सगळ्यांच्या लक्षात राहावा यासाठी हल्ली वेगवेगळे कार्यक्रम ठेवले जातात. अगदी मग मेहंदी, संगीत, हळद आणि लग्न अशा साग्रसंगीत कार्यक्रमांची मांदियाळी असते. त्यात काही ठिकाणी हळद खूप गाजवली जाते. अगदी डीजे बँजो लावला जातो आणि सगळेजण त्यावर थिरकतात, डान्स करतात. लग्न होऊन सासरी जाणारी नवरी सुद्धा या हळदीत मनसोक्त नाचते. हळद ही प्रत्येक नवरीसाठी जणू खास असते. सोशल मीडियावर अशा लग्न समारंभातील अनेक व्हिडिओ व्हायरल होतात, ज्यामध्ये हळदीतील नवरीच्या डान्सचे व्हिडिओ बऱ्याचदा व्हायरल झालेले आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यात हळदीनं माखलेली नवरी जबरदस्त डान्स करताना दिसतीये. लवकरच लग्नबंधनात अडकणाऱ्या या नवरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हळदीच्या समारंभात नवरी अगदी बेभान होऊन डान्स करताना दिसतीये. व्हिडिओत दिसतं की हळदीनं माखलेली नवरी जबरदस्त डान्स स्टेप करतीये आणि एन्जॉय करतीये. डान्स करताना तिच्या चेहऱ्यावर देखील खूप आनंद दिसतोय, ज्यामुळे हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय आणि या नवरीचं कौतुक देखील सोशल मीडियावरती सर्वांनी केलंय.